बार्शी ते दिल्ली सायकलवर संघर्ष यात्रा, मराठा आरक्षणासाठी बंडू लोकरेचा लढा. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील बंडू लोकरे या तरुणाने मराठा आरक्षणासाठी बार्शी ते दिल्ली सायकलवर संघर्ष यात्रा सुरू केली आहे. या प्रवासात तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन मराठा आरक्षणाची मागणी करणार आहे. बंडू लोकरे यांचे वय 40 वर्षे आहे. ते एक शेतकरी कुटुंबातील असून त्यांचे शिक्षण BCom आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली आहेत. बार्शी ते अंतरवली सराटी असा पायी प्रवास करून मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा दिला होता. यावेळी बंडू लोकरे यांनी सांगितले की, मराठा आरक्षण हे आमच्या हक्काचे आहे. यासाठी आम्ही कायमच लढत राहू. दिल्लीतील पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना भेटून आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवू. या यात्रेला सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाजातून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. लोकरे यांच्या प्रवासाचा मार्गावरील प्रत्येक गावातील मराठा बांधव त्यांना भेटत आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देत आहेत. बंडू लोकरे यांची ही संघर्ष यात्रा मराठा आरक्षणाच्या मागणीला आणखी बळ देणारी ठरणार आहे.
आज महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळण्याबाबत जे माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज मी बार्शी टू दिल्ली सायकल प्रवास करण्याचा निर्णय घेऊन बार्शीतून निघत आहे व त्याच्यासाठी लागणारा जो काय मला मदत आहे ते सर्व माझ्या मराठा बांधवांच्या सोडून इतर OBC कास्टमधले असो, हिंदू मुस्लिम असो, अगर कुठल्याही इंटरकास्टचे मुलं असू देत, सगळ्या मित्रांनी मला मदत केलेली आहे. फक्त आरक्षण भेटावं ह्यासाठी मी चाललेलो नाही, तर आज जे काय राजकीय लोक मराठा आरक्षणाच्या विरोधात OBC मधल्या काय माझ्या बांधवांना भडकाऊ भाषण देऊन जे समाजातला जे एकोपा आहे तो नष्ट करायचा प्रयत्न करून ते स्वतःचा फायदा बघत आहेत. व तसं न होता आज मी पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देत इच्छित आहे की फक्त ह्या आंदोलनासाठी फक्त मराठा बांधवांचं समर्थन नाही, तर त्याच्यासाठी OBC मधल्या मुस्लिम, जय भीमवाले, परत मातंग समाजाचे सगळे दलित बांधव आज माझ्याबरोबर आहेत, माझ्यासोबत आहेत व माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सायकलीच्या तयारीपासून ते जायच्या तयारीपर्यंत त्यांनी स्वतःहून मला मदत केलेली आहे. तरी मी सर्व महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना सांगतोय की कुठल्याही प्रकारचे कोणाचं भाषण ऐकून वगैरे एकमेकाच्या जातीवर आक्षेप करू नका, बोट दाखवू नका. माझा फक्त सर्वात मोठा हाच हेतू आहे.
हा तुमचा हा जो प्रवास आहे हा किती दिवसांचा प्रवास असणार आहे?
हा प्रवास सर्वसाधारण 30 ते 25 दिवसाचा असेल.
तिथं दिल्लीमध्ये गेल्यानंतर नेमकी कोणाची भेट घेणार आहात आपण?
तिथे दिल्लीमध्ये जाऊन मी माननीय भारताचे राष्ट्रपती व माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान यांची भेट घेणार आहे व त्यांना मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहे. आणि मला पण आशा आहे की मोदी सरकारकडनं हे आमचं आरक्षण मिळण्याचं काम होऊ शकतं.